नमस्कार, मी तुमच्या सर्वांची लाडकी Manasvi Goilkar. आज एक नवीन ब्लॉग घेऊन आलेली आहे मी माझ्या YouTube channel I T Z dot Manasvi नाईन्टीनमध्ये. आणि तुम्ही सगळे विचार करत असाल की मी आज तयार का नाही झालेली आहे, तर ते पाहण्यासाठी व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्कीच पहा. तोपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आहे मुबीना. हॅलो मन मुबीना. इतक्या उन्हाच्या झळा लागत आहे, बापरे. मुबीना रोज सकाळी दोन ब्लिंकिटवरून कोकोनट वॉटरचे बॉटल्स मागवते हायड्रेशनसाठी. तुम्ही काळजी घ्या, खूप ऊन आहे आणि स्टे हायड्रेटेड. पोहोचलेलो आहोत आत्ता फॅमिली प्लॅनिंग असोसिएशन ऑफ इंडियाच्या ऑफिस पुणे येथे. इथे पण श्रीखंडीचं प्रमोशन चालू आहे. खाली ऑफिसमध्ये गेले तर सगळा स्टाफ लंच करत आहे, लंच टाइम झालेला आहे म्हणून वरती प्रवीणकडे येऊन बसलेली आहे. प्रवीण इथे फॅमिली प्लॅनिंग असोसिएशनमध्ये ब्रांच मॅनेजर आहे. तर आपण फॅमिली प्लॅनिंग ट्रान्सजेंडरसाठी काय काम करते थोडं त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात.
Hi everyone, family planning association of India ही जी संस्था आहे ही भारतामध्ये चव्वेचाळीस लोकेशन्सवरती काम करते आणि त्यातलंच एक लोकेशन पुण्यामध्ये आहे. आपली संस्था गेली कित्येक वर्ष म्हणजे ऑलमोस्ट टू डेकेड्सपासनं L G B T Q I कम्युनिटीवर काम करते. त्यातून प्रामुख्याने ट्रान्सजेंडर कम्युनिटीसाठी बरेच वेगवेगळे उपक्रम चालवते. पुण्यातल्या ह्या ब्रांचमध्ये दोन हजार एकवीसपासून पर्टिक्युलरली काही एक्स्ट्रा सर्व्हिसेस सुरू केलेल्या आहेत. असं तर काम दोन हजार आठपासून सुरू आहे L G B T Q I कम्युनिटीबरोबर आणि ट्रान्सजेंडर्सबरोबर, पण दोन हजार एकवीसमध्ये आपल्या कम्युनिटीच्याच रेकमेंडेशन्सवरून आपण काही अजून ॲडिशनल सर्व्हिसेस सुरू केल्या आणि त्यातली महत्त्वाची सर्व्हिस म्हणजे लेझर हेअर रिडक्शन सर्व्हिसेस आहेत. अ, ह्याच्यामध्ये ब्युटिफिकेशन ऑफ ट्रान्सजेंडर्स प्रामुख्याने बघितलं जातं. म्हणजे एखादी व्यक्ती जेव्हा ट्रान्झिशनमध्ये असते मेल टू फिमेलमध्ये, तर मेल टू फिमेलमध्ये त्यांना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी असते या ट्रान्झिशनमध्ये ती असते की एक फेमिनायझेशन त्यांचं झालं पाहिजे आणि त्या फेमिनायझेशनचा एक महत्त्वाचा ॲस्पेक्ट म्हणजे unwanted hair should be reduced. ते निघाले पाहिजे, त्यांचं प्रमाण कमी झालं पाहिजे, त्याची ग्रोथ कमी झाली पाहिजे आणि यासाठी आपण ती सर्व्हिस सुरू केलेली आहे दोन हजार एकवीसमध्ये. आणि त्याचबरोबर दोन हजार तेवीसमध्ये आपण हॉर्मोनल रिप्लेसमेंट थेरपी ही एक ॲडिशनल कन्सल्टेटिव्ह आणि प्रिस्क्रिप्शनवाली सर्व्हिस सुरू केलेली आहे जी जेंडर अफर्मेशनमध्ये येते. Thank you.
लिंबू पाणी बनवून दिलेलं आहे आम्हाला इथे. ये मशीन है, इस मशीन से प्रोसेस किया जा रहा है.
करायला घेते.
लेझर घेऊन झालेला आहे. आम्ही फॅमिली प्लॅनिंगमध्ये लेझरसाठी आलो होतो आणि आता चाललेलो आहोत. एवढ्या गरमीतून आल्यानंतर थोडंसं उसाचा रस बनवून घेते मुबिना पार्सल. उसाचा रस पिते आता थोडासा आणि मग रेस्ट करते. भेटूयात आपण थोड्या वेळाने. संध्याकाळ झालेली आहे, मी झालेली आहे तयार आणि मी चालली आहे बाहेर. तुम्हालाही घेऊन जाते मी जिकडे चालले तिकडे. जी बापरे, हिने रस्त्यातच पापड घालून ठेवलात. काय ग असं? मी पोहोचली आता मिलनच्या घरी. छानच दिसतेस ग.
बाहेर पडलं काय?
अतिथी हॉटेलमध्ये आलेलो आहोत कारण आज मिलननी डिनरचा प्लॅन बनवलेला आहे. मम्मा पण आली आहे इकडे.
हा, टू बाय फोर.
मशरूम मसाला, काजू मसाला आणि बटर रोटी. जेवण झालेलं आहे आणि आता आम्ही पान घ्यायला आलेलो आहोत.
भैया अपना चार कलकत्ता साधा.
Bye bye bye
Bye guys.
हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.